नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, 2024-25च्या सेशनमध्ये ऑल इंडिया कोट्यामध्ये MCCच्या माध्यमातून ऑलरेडी दोन राऊंडची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा दुसऱ्या राऊंडची अलॉटमेंट जी आहे ती काल रात्री उशिरा आपल्याला उपलब्ध झालेली होती. 6 तारखेपर्यंत या विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी वेळ आहे. ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आता जे एकूण पिक्चर आहे की त्यामध्ये काही नवीन कॉलेजेस MBBSचे येऊ घातलेत. अशा पद्धतीच्या ऑफिशियली जरी नसल्या तरी त्या त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून काही बातम्या आहेत. लवकरच त्याबद्दलचा निर्णय होऊन तिसऱ्या राऊंडच्या अगोदर काही नवीन कॉलेजेस जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये येऊ शकतात. त्यामुळं काही अंशी कट ऑफला हातभार लागेल. थोडं जे आज 590, 595सुद्धा मुलांना BAMS घेण्याची वेळ आलेली आहे, त्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. अर्थात बऱ्याचशा मुलांना या सेकंड राऊंडमध्ये 599 मार्क्स आहेत, 600 मार्क्स आहेत किंवा काही मुलांना पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालं होतं, परंतु तिथं खूप फीसची मागणी झाल्यामुळं ते रिपोर्ट करू शकलं नाही किंवा रिपोर्टिंगला गेल्यानंतर त्यांना परत यावं लागलं. अशा मुलांनी जेव्हा या राऊंडमध्ये ते कॉलेज टाळले तर त्यांना ते ॲडमिशनसुद्धा या राऊंडमध्ये अलॉटमेंट मिळालेलं नाही आहे. सो खूप गंभीर परिस्थिती आहे. एवढे चांगले गुण घेऊनसुद्धा, मार्क्स घेऊनसुद्धा मुलांना ॲडमिशन मिळालेलं नाही आहे. त्यामुळं कुठेतरी नवीन कॉलेज येणं अपेक्षित होतं आणि त्या संदर्भामध्ये काही पॉझिटिव्ह न्यूज मागच्या काल संध्याकाळपासून, 30 तारखेपासून आपल्याला ऐकायला मिळत आहेत. मोस्ट प्रॉबेबली पुढच्या राऊंडच्या अगोदर हे कॉलेजचे जे काही 8 कॉलेजेस म्हटले जात आहेत ते सगळे जर महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये आले तर बऱ्यापैकी सीट्स उपलब्ध होतील आणि त्यामुळं अनेक जे 590पासून पुढचे जे मुलं आहेत किंवा 595, 94च्या पुढचे जे मुलं आहेत त्यांना कुठेतरी ॲडमिशन मिळायला मदत होऊ शकते. सो बघूया आपण ते नेमकं काय होतं. तर तुर्तास आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून MCCच्या माध्यमातून जो तिसरा राऊंड कंडक्ट होणार आहे त्या संदर्भातली महत्त्वाची माहिती मी तुम्हाला शेअर करणार आहे. ऑल इंडिया कोट्याचं जे शेड्यूल आपल्याकडं ऑलरेडी उपलब्ध आहे, ज्या माध्यमातून all India quota 15% MBBS, 15% BDS, 100% AIIMS, 100% JIPMER आणि 100% डीम युनिव्हर्सिटीचे जे ॲडमिशन होतात त्याच्या तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल ऑलरेडी आपल्याकडे उपलब्ध आहे. यापूर्वीच ते शेड्यूल आलेलं होतं. पूर्वी आपण या संदर्भात व्हिडिओ पण पोस्ट केलेला होता, परंतु आता त्यामध्ये बराच कालावधी गेलेला आहे. परत एकदा नव्यानं ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये भाग घ्यायचा असेल किंवा डीम युनिव्हर्सिटीला जायचं असेल त्यांच्या दृष्टीनं हे शेड्यूल फार महत्त्वाचं असतं. तर त्यामुळं नेमकं हे शेड्यूल काय आहे, रजिस्ट्रेशन प्रक्रिया, चॉईस फिलिंग आणि अलॉटमेंट आणि रिपोर्टिंग, एकूणच जे काय तिसरा आणि चौथा जो राऊंड आहे या दोन्ही राऊंडचं शेड्यूल मी तुम्हाला शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हे काळजीपूर्वक पहा आणि यानुसार प्रक्रियेमध्ये नक्की आपण सामील होऊ शकता. अर्थात आपल्याला एक तर चांगले गुण असावेत हायर साईडला, अदरवाईज तुम्हाला डीम युनिव्हर्सिटीला जायचं असेल तर तुम्हाला याच्यामध्ये भाग घेता येईल. सो सगळ्यात महत्त्वाचं बाब म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही 3 ऑक्टोबरपासून सुरू होते, म्हणजे उद्यापासून. रजिस्ट्रेशन प्रक्रियेपासनं रजिस्ट्रेशन प्रक्रिया जरी उद्या चालू झाली तर चॉईस फिलिंगची प्रक्रिया मात्र 5 ऑक्टोबरपासून 8 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. आणि या राऊंडमध्ये भाग घेणाऱ्या मुलांची अलॉटमेंटची पहिली यादी, म्हणजे ही अलॉटमेंटची थर्ड राऊंडची पहिली लिस्ट जी आहे ती प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट किंवा फायनल सिलेक्शन लिस्ट ही 11 ऑक्टोबरला पब्लिश होईल आणि या विद्यार्थ्याचे रिपोर्टिंग हे 12 ऑक्टोबरपासून 18 ऑक्टोबरच्या दरम्यान होतील. म्हणजे ऑल इंडिया कोट्याचा तिसरा राऊंड झाल्यानंतर महाराष्ट्राचा तिसरा राऊंड होणार आहे. मोटामोटी आता 6 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या राऊंडमध्ये रिपोर्टिंगला वेळ आहे. थोडक्यात ज्या मुलांना महाराष्ट्राच्या तिसऱ्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा असेल तर तो राऊंड मोस्ट प्रॉबेबली 12 तारखेच्या आसपास चालू होईल. तुर्तास ऑल इंडिया कोट्याचा जो राऊंड असेल त्याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया 3पासनं 8पर्यंत, चॉईस फिलिंग 5पासनं 8पर्यंत आणि अलॉटमेंट 11 ऑक्टोबरला, रिपोर्टिंग 12 ते 18 ऑक्टोबर हे तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल आहे जे MCCच्या माध्यमातून कंडक्ट होईल. त्यानंतर चौथा राऊंडसुद्धा होणार आहे. तो होणार आहे 22 ऑक्टोबरपासनं 25 ऑक्टोबरच्या दरम्यान. रजिस्ट्रेशन प्रक्रिया या दरम्यान आहे. 23 ऑक्टोबरपासनं 26 ऑक्टोबरपर्यंत चॉईस फिलिंगची प्रक्रिया असेल. रिझल्ट याचा 29 ऑक्टोबरला असेल आणि रिपोर्टिंगसाठी 30 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या दरम्यान विद्यार्थ्यांना वेळ असणार आहे. थोडक्यात महाराष्ट्राचा चौथा राऊंड जो MBBSचा होईल तो अगदी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाईल आणि सेकंड राऊंड आता 6ला संपेल, थर्ड राऊंड हा ऑक्टोबर एंडला संपेल आणि चौथा राऊंड हा नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यातसुद्धा जाऊ शकतो. अशा पद्धतीचे हे शेड्यूल आहे, कारण याच्यानुसारच त्याचे शेड्यूल असतात. साधारण ऑल इंडियाचा संपला की स्टेटचा सुरू होतो असं आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट त्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना डीम युनिव्हर्सिटीला जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोट्यामध्ये एम्स, जिपमर किंवा गव्हर्मेंट कॉलेजेससाठी अप्लाय करायचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी हे होतं. आता बऱ्याचदा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं बऱ्याचदा वाटू शकतं कुणाला आपणही ऑल इंडिया कोट्यात अप्लाय करावं, परंतु ऑल इंडिया कोट्यामध्ये खूप हायर साईडला मार्क्स लागतात. अराऊंड गव्हर्मेंट कॉलेज जर म्हटलं आपण MBBS तर 650 अबोव, 650च्या पुढेच किमान मार्क्स असले तर कुठेतरी MBBS government college मिळू शकतं आणि त्या स्कोअरला तर मग महाराष्ट्रात पण मिळतं. म्हणून त्यामुळं बऱ्याचदा महाराष्ट्राचे मुलं जेव्हा बाहेर जातात तर ते मोस्टली एम्ससाठी जातात किंवा जिपमरसाठी जातात. गव्हर्मेंट कॉलेजेस घ्यायचं आहे तर त्यासाठी मग फार सिलेक्टेड कॉलेज जे आहेत, जसे की मौलाना आहे, मौलाना आझाद आहे, वर्धमान महावीर आहे किंवा मुलींच्या बाबतीत लेडी हार्डिन्स आहे, अशाच कॉलेजला मुलं बाहेर जातात. अदरवाईज नुसतं गव्हर्मेंट कॉलेज घ्यायचं आहे म्हणून ऑल इंडियातून अर्ज करतील अशी शक्यता फार कमी असते, कारण स्टेट कोट्यातनं त्यांना मॅक्झिमम चांगल्यात चांगलं कॉलेज मिळण्याची संधी असतेच. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट होती कारण या राऊंडमध्ये जाऊ शकणारे असे मुलं काही असू शकतात ज्यांना डीमला जायचं आहे विशेषतः, कारण ज्यांना गव्हर्नमेंट किंवा एम्स किंवा जिपमरला जायचं आहे हे ऑलरेडी सुरुवातीपासून गेलेले असतात, ते कुठेतरी प्लेस झालेले असतात. कारण ऑल इंडिया कोट्यामध्ये मागच्या राऊंडमध्ये फारशा सीट्स नव्हत्या, एम्सच्या अगदी 300 जागा होत्या आणि फारसे काही बदल त्या राऊंडमध्ये झाले नाही, कारण ज्यांनी ज्यांनी अप्लाय केलेलं चेंज अपग्रेडेशनसाठी त्यांचे काही कॉलेज चेंज झाले नाही, त्यामुळं तिथं फार संधी आहे असं नाही, पण डीमसाठी असू शकते. तर त्यामुळं हे एक अपडेट तुम्हाला मी शेअर केली. या संदर्भानं आपल्याला कुठलीही मदत लागली असल्यास आपण Aspire Educare Institute च्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.